hingoli lok sabha मतदारसंघातून hemant patil यांना लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर झालेली होती. मात्र आता hemant patil यांचा पत्ता कट झालेला आहे, त्यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. यामुळे कुठेतरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा ताण असल्याचं किंवा तणाव असल्याचं बोललं जात आहे आणि hemant patil यांची जी त्यामुळेच उमेदवारी रद्द झाली आहे. हेमंत पाटलांऐवजी आता बाबूराव कदम कोहळीकर यांना इथून तिकीट मिळालेलं आहे. तर या निर्णयामुळे, या महायुतीच्या या निर्णयामुळे hemant patil सुद्धा नाराज झाले आहेत. hemant patil यांना त्यांची उमेदवारी रद्द होणार असल्याची माहिती ही आधीच मिळाली होती आणि त्यानंतर त्यांनी थेट हिंगोलीतून आपण मुख्य मुंबईत आपला मोर्चा वळवला होता. आपल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह ते मुंबईत दाखल झाले होते. वर्षा बंगलावर यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा करण्यात आलं होतं. तर घोषणाबाजी सुद्धा आपण वर्षा बंगल्याबाहेर झाल्याचं पाहिलं होतं. आणि आता खरं तर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट सुद्धा घेतली होती. आपली उमेदवारी जाणार अशी भीती त्यांना होती आणि त्याच भीतीमुळे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. वर्षा बंगला बाहेर मोठा राडा सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. हेमंत पाटलांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी केली होती आणि hemant patil सुद्धा या प्रकरणी आपली बाजू ठामपणे मांडताना पाहायला मिळाले. मात्र असं जरी असलं तरी सुद्धा त्यांची उमेदवारी रद्दच झालेली आहे. इतकंच नाही तर आता असंही बोललं जातं की भाजपच्या दबावामुळेच त्यांची ही उमेदवारी रद्द झाली आहे आणि भाजपचा दबाव असल्यामुळेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा निर्णय आता बदलावा लागला, इथून उमेदवार बदल बदलण्याचा हा निर्णय घ्यावा लागला, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. खरं तर hemant patil हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जातात. अगदी ज्या वेळेस शिवसेनेत बंड झालं होतं तेव्हा बंडाच्या पहिल्या दिवसापासूनच hemant patil हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत पाहायला मिळाले आणि आता सुद्धा त्यांनी पक्षामध्ये इतर अनेक पदांवर काम केलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी त्यांना जी उमेदवारी जाहीर झाली होती त्याला भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला होता. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच त्यांच्या नावाला विरोध होताना पाहायला मिळत होता आणि त्यांना उमेदवारी मिळू नये यासाठी भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे की वरिष्ठ नेत्यांकडे तशी भाजपच्या स्थानिक नेत्यांनी मागणी सुद्धा केली होती. पण तरी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून hemant patil यांनाच उमेदवारी जाहीर झाली होती आणि त्यानंतर या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी भाजपच्या असा एक पवित्रा घेतला की आम्ही hemant patil यांची कामं करणार नाही, अशा प्रकारचा एक पवित्रा घेतला होता. आणि त्यानंतर कुठेतरी इथे घडामोडींना, हालचालींना वेग आला होता की इथली उमेदवारी बदलली जाऊ शकते, hemant patil यांची उमेदवारी रद्द केली जाऊ शकते, असा एक प्रकारची शक्यता सुरू झाल्या होत्या. आणि त्यातच बुधवारी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बाबूराव कदम कोहळीकर यांना इथून आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. इतकंच नाही तर तिथं यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये सुद्धा bhavana gawali यांचा पत्ता कट झालेला आहे. hemant patil यांच्या ऐवजी त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मधून उमेदवारी जाहीर झाली आहे. यामुळे कुठेतरी शिंदे गटाच्या ज्या विद्यमान खासदार आहेत भावना गवळी यांना सुद्धा इथून आता डावलण्यात आल्याचं वृत्त आहे. भावना गवळी खरं तर या त्या मतदारसंघातून पाच वेळा खासदार राहिलेल्या आहेत. पण असं जरी असलं तरी भावना गवळी यांच्यावर काही आरोप सुद्धा होते आणि त्या विरोधात त्यामुळे त्यांच्या विरोधात नाराजी सुद्धा होती. भावना गवळी यांच्यावर गैरव्यवहारांचे आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप होते. ईडी चौकशी त्यांच्या मागे सुरू होती आणि त्यामुळे त्यांना पुन्हा उमेदवारी मिळू नये अशी चर्चा इथं होती, अशी भूमिका खरं तर भाजपनं घेतली होती आणि त्याचाच कुठेतरी पडसाद आता त्यांच्या उमेदवारीवर पाहायला मिळतोय. भावना गवळी यांना सुद्धा तिकीट नाकारण्यात आलेलं आहे आणि खरं तर नुकतीच भावना गवळी यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट सुद्धा घेतली होती. नागपूर इथं फडणवीस यांच्या निवासस्थानी जाऊन भावना गवळी यांनी त्यासाठी भेट सुद्धा घेतली होती. आपल्या उमेदवारी संदर्भात चर्चा झाली असेल असं सुद्धा सांगण्यात आलं होतं, पण तरी सुद्धा भावना गवळी यांचं तिकीट सुद्धा कापण्यात आलेलं आहे. आतापर्यंत शिंदे गटाच्या तीन खासदारांचं तिकीट कापलं गेलेलं असून आता नाशिकचे जे खासदार आहेत हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीबाबत सुद्धा संभ्रम आहे. हेमंत गोडसे हे सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी घेण्याचा प्रयत्न करतात. आपल्या उमेदवारी संदर्भात ते सुद्धा जोर लावतायत. खरं तर त्यांनी इथून आधीच प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे, पण असं असलं तरी कुठेतरी शिंदे गटावर भाजपचा दबाव पाहायला मिळतोय. खरं तर hemant patil यांची जी उमेदवारी नाराज झालेली उमेदवारी जी रद्द झाली आहे त्याच्यावर hemant पाटलांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आहे. कारण प्रचार त्यांनी सुरू केलेला होता, त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळेच त्यांनी हा प्रचार सुरू केला होता आणि त्यानंतर त्यांची उमेदवारी रद्द झाली आहे. या संदर्भात त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. प्रचार सुरू करण्यात आल्यानंतर आपण आपलं तिकीट कापण्यात आलंय याचं त्यांना वाईट वाटलं असल्याची त्यांनी खदखद बोलून दाखवली. हिंगोली इथं त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला होता आणि तेव्हा त्यांनी या संदर्भात असं म्हणाले की बाबूराव कदम यांना उमेदवारी मिळाली, मी त्यांचं अभिनंदन करतो, ते माझे वर्गमित्र आहेत आणि मी घडवलेला ते कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्ता आहेत आणि त्यांना दोन वेळा जिल्हा प्रमुख पदावर बसवता आलं. आम्ही सगळेजण एकजीवाने काम करून त्यांना निवडून आणू असं त्यांनी एक प्रकारे कोहळीकर यांच्या यांचं स्वागतही केलं, अभिनंदन केलं. पण स्वतःची उमेदवारी रद्द झाल्यामुळे कुठेतरी त्यांनी आपली नाराजी सुद्धा बोलून दाखवली, कारण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर हे करायला नको होतं. पक्षानं उमेदवारी जाहीर केली होती, पण तरी सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे वरिष्ठांच्या आणि पक्षश्रेष्ठींच्या काही अडचणी येत असतात असं म्हणत त्यांनी आपल्या नाराजीवर सुद्धा भाष्य केलेलं आहे.